Namaste, me doctor Dhananjay Deshpande, Global Cyber Crime Helpline National Award winner, Digital Hero of the Year National Award winner आणि Head of the Department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य. तर सायबर मधले घोटाळे, फ्रॉड भरपूर वाढत चाललेले आहेत आणि आणखी वाढणार आहेत. मी सावधगिरीचा इशारा सातत्याने देतोय. आत्ता जे दिसतंय त्याच्यापेक्षा खूप प्रमाण वाढणार आहे. आत्तापासून आपण अलर्ट राहूया. मात्र भामट्यांनी एक पाऊल पुढे टाकत आता सेकंड लेअर स्कॅम या कॅटेगरीमधला स्कॅम सुरू केलेला आहे. म्हणजे काय असतं फर्स्ट लेअर कॅ स्कॅम म्हणजे काय असतं की काहीतरी तुम्हाला कुठंतरी जाळात जाळ्यात पकडलंय आणि तुमच्याकडनं पैसे घेतलेत आणि लुटून फरार झालेत. This is first layer scam. आता सेकंड लेअर स्कॅम म्हणजे काय माहिती? तर एक तुमची एक मान तुमचे कोणाचेही ज्यांचे पैसे गेले, तुम्ही पैसे गेल्यानंतर काय काय करता ह्याचा एक ठरलेला क्रम असतो. एक म्हणजे ताबडतोब तुम्ही वन नाईन थ्री झिरोला नंबर कॉल करतात, कंप्लेंट नोंदवता, तिथले ॲक्नॉलेजमेंट नंबर घेऊन मग तुम्ही जवळच्या पोलीस चौकीमध्ये जाता आणि पोलीस चौकीमध्ये जाऊन तक्रार दाखल करून येता घरी आणि मग त्याच्यानंतर जमलं तर आमच्यासारख्या एखाद्या सायबर डेस्क मधल्या माणसाला कॉन्टॅक्ट करता. आता हा सगळा तुमचा रुटीन माहिती झाले. जेवढी तुमची रक्कम मोठी असेल तेवढी तुम्ही धावाधाव जास्ती करणार, हे सुद्धा भामट्यांना आता माहिती झालेलं आहे. त्यामुळेच हा सेकंड लेअर स्कॅम सुरू झालेला आहे. लेटेस्ट आहे म्हणून तुम्हाला सांगतोय, सावध हो. ज्यांचे पैसे गेलेत किंवा जे कुणाचे जाऊ नयेत पण चुकून गेले तर काय सावधगिरी बाळगायची त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर होतं असं की ज्यांचे पैसे गेलेले आहेत त्यांना एक मेसेज येतो किंवा फोन येतो की आम्हाला तुमची तक्रार मिळालेली आहे, तुम्ही पैसे गेल्याचं कळवलेलं आहे आणि आम्ही अमुक अमुक असं म्हणून एक सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एखाद्या डिपार्टमेंटचं नाव सांगून, इंग्लिश नावं घेऊन, त्या डिपार्टमेंटच्या लॉ अँड एन्फोर्समेंट वगैरे अशी नावं घेऊन ते सांगतात की आम्ही कायदेशीर बाबी तपासल्या आहेत आणि आम्ही तुमचे वकील म्हणून काम करून तुमची केस सोडवणार आहोत. फक्त मध्ये काही बँक प्रोसिजर असते तर तेवढी मात्र तुम्हाला करावी लागेल, कारण आपल्याला कोर्टात ही केस फाईल करायची आहे. असं म्हणून तुम्हाला अधिकृत वकील आहोत असं म्हणून तुम्हाला ते ट्रान्झॅक्शन करतात. वाटलं तर तशा प्रकारचा वकीलपत्राचं कागद पाठवतात, फोटो पाठवतात स्वतःच्या ऑफिसचा आणि मग नंतर व्हिडिओ कॉलवर तुमच्याशी जास्ती विश्वास संपादन केला जातो. तुम्ही आधीच गाळात रुतलेले असता दहा पाच लाखाला. मग त्यावेळेला ते सांगतात की गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे आता तुम्हाला ह्याच्यावरचा ठराविक टी डी एस आहे तेवढा कट करून तुम्हाला पैसे परत मिळू शकतात किंवा इन्कम टॅक्स कट करून. मात्र या पद्धतीमध्ये या केसमध्ये तुम्हाला ती रक्कम आधी डिपॉझिट म्हणून आमच्याकडे भरायची आहे आणि मग तुमची रिलीज झाली केस सगळी की मग तुम्हाला ते पैसे विथ डिपॉझिट परत मिळणार आहे. तुम्ही पण आता समजा दहा लाखाचे एक लाख रुपये असेल तर झाला समजा, तर तुम्हाला वाटतं की चला नऊ लाख तरी परत येत आहेत म्हणून तुम्ही ते एक लाखही भरता आणि नंतर दुसऱ्या दिवशी तो वकील म्हणवणारा गायब होतो, तो तुम्हाला सापडत नाही कारण तो भामटा असतो.
या तुमच्या या गोष्टीला म्हणजे या प्रकाराला मी I C U period danger scam असं म्हटलेलं आहे. I C you period म्हणजे काय? ऑपरेशन, तुमचं एखादं ऑपरेशन झालं तर डॉक्टर लगेच तुम्हाला डिस्चार्ज करत नाही, दोन तीन दिवस I C यूमध्ये ठेवतो अंडर ऑब्झर्वेशन. तसं ज्यांचे पैसे गेलेले आहेत त्यांच्या नंबरवर, त्या व्यक्तीवर, त्याच्या हालचालीवर भामटे लोक लक्ष ठेवून असतात. ज्या एका भामट्याने फसवलंय तोच तुमचा नंबर, तुमचा सगळा डेटा, तुमची हिस्ट्री सगळी त्याच्या दुसऱ्या दोस्ताला देतो किंवा त्याच ग्रुपमधल्या टोळक्याला दुसऱ्याला देतो आणि तो तुमच्यावरती लक्ष ठेवून असतो. तो वकील म्हणून तुम्हाला भेटून परत गाळात घालतो. तर हा जो पैसे गेल्यानंतर साधारण महिन्याभराचा काळ असतो, ह्या काळात हे स्कॅम घडतायत पुन्हा पुन्हा. तर कृपया असं करू नका. पैसे तुमचे गेले तर त्याच्यासाठी अधिकृतपणे वन नाईन थ्री झिरो आहे आणि पोलीस लोक मदतीला आहेत, आमच्यासारखे लोक आहेत मदतीला. कोणीही बाकी गव्हर्नमेंटचं नाव घेऊन तुम्हाला कॉल मेसेज करत असेल की मदतीला आम्ही येतोय, तर ते सगळी लोक डुप्लिकेट आहेत, एवढं नक्की लक्षात ठेवा. फिजिकली तुम्ही पाहिजे तर तुमच्या स्वतःच्या वकिलाचा सल्ला घ्या, पोलिसांचा सल्ला घ्या, पण व्हर्च्युअली कोणावर विश्वास ठेवून सल्ला घेऊन आणखी पैसे घालवू नका. कारण हे लोक म्हणजे मिळेल तेवढं ओरबाडून घ्यायला बसलेली अत्यंत निर्ढावलेली लोक आहेत सायबर भामटे. कृपया यांच्यापासून दूर राहा, सावध राहा.